नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय एक नवीन जाहिरात. पोलीस पाटील भरती निघालेली आहे आणि कोणत्या जिल्ह्याकरता ही पोलीस पाटील भरती निघालेली आहे, सर्व काही डिटेल्स माहिती पाहणार आहोत. मात्र त्या अगोदर आपल्या चॅनलवरती दररोज किमान दोन व्हिडिओज हे महानगरपालिका, आरोग्य विभाग, त्याचप्रमाणे पोलीस भरती, M P S C, U P S C, banking job यासारखे नवनवीन महाराष्ट्रात आलेले जॉब आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचवण्याकरता आपला चॅनल जर कोणी अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो बघा, पोलीस पाटील भरतीमध्ये बघा जालना इथं बघा एकशे पंच्याऐंशी जागा आहेत, अंबड एकशे त्र्याऐंशी जागा, परतूर एकशे त्रेपन्न जागा आणि भोकंदन दोनशे एक अशा सातशे बावीस जागांकरता पोलीस भरती निघालेली आहे. पोलीस पाटील भरती आपण त्यांना म्हणतो. ओके, तर पोलीस पाटील भरती करता काय शैक्षणिक पात्रता हवी आहे बघा, तर दहावी उत्तीर्ण असावा, अर्जदार हा संबंधित गावाचा स्थानिक व कायम रहिवासी असावा. आणि या संदर्भामध्ये आपल्याला पूर्ण डिटेल माहिती जी आहे ती याची संदर्भामध्ये जी आपली मूळ जाहिरात आहे ती आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण आपण दिलेली आहे. याशिवाय आपले अधिकृत संकेतस्थळ आहे त्याच्यावरती सुद्धा ही माहिती उपलब्ध आहे. तर याची फी जी आहे ती खुल्या प्रवर्गाकरता आठशे रुपये आणि आरक्षित किंवा आर्थिक दुर्बल घटका प्रवर्गाकरता सहाशे रुपये फी आहे. वयाची मर्यादा जी आहे ती वय दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पंचवीस वर्षापेक्षा कमी नसावे व पंचेचाळीस वर्षापेक्षा जास्त नसावे. वयाच्या मर्यादेमध्ये बघा, पोलीस पाटील पदाकरता वयोमर्यादा शिथिलक्षम नाहीये, म्हणजे जी काही वयोमर्यादा आहे ही सर्वांना सरसकट आहे. त्याच्यामध्ये बघा लेखी परीक्षा जे होणार आहे ते ऐंशी मार्काची होईल, तोंडी परीक्षा वीस मार्कची होईल आणि एकूण गुण जे आहे हे शंभर गुण राहतील. आणि अर्ज करण्याची पद्धत जी आहे ती आपल्याला ऑनलाईन आहे. याच्यामध्ये महत्वाची नोंद घ्या, जालना जिल्ह्यातील पोलीस पाटील पदभरतीची परीक्षा जिल्हा स्तरावर एकाच दिवशी घेण्यात येईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला काही शेड्यूल दिलेला आहे. तर बघा, ऑनलाईन अर्ज भरण्याची सुरुवात बघा पंधरा नऊ दोन हजार पंचवीस पासून ऑनलाईन अर्ज भरण्याची अंतिम मुदत तीस नऊ दोन हजार पंचवीस आहे. लेखी परीक्षेचं शेड्यूल पण दिलेलं आहे. याशिवाय मुलाखतीचे वेळापत्रक हे ज्या त्या वेळेनुसार आपल्याला कळवण्यात येईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. ऑफिशियल वेबसाईट पण आपण इथं दिलेली आहे आणि मूळ जाहिरात जी आहे ती मूळ जाहिरात सुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण दिलेली आहे. या व्यतिरिक्त आपल्याला काही शंका असल्यास आपल्या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कॉमेंट करा. तर आजच्या या जाहिरातीमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत राहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.